नमस्कार, Ninad Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अशाच घरगुती आणि चविष्ट रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल न वापरता अशी तगडी चव कशी येते, चला पाहूया आपली आजची खास रेसिपी, झणझणीत आणि टेस्टी असे शेंगोळे. लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी काही हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे, थोडासा लसूण आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण शेंगोळ्यासाठी लागणारं पीठ तयार करून घेणार आहोत. थोडंसं तेल आणि या ठिकाणी आपण हुलग्याचं पीठ दळून आणलं होतं ते घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, आपण वाटून घेतलेलं मिश्रण या ठिकाणी घालून घेणार आहोत. सर्व साहित्य व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा करू शकता. हाताने असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे.
आता थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित पीठ मळून घेणार आहोत. पीठ खूप जास्त सैल नाही मळायचं आणि खूप घट्टही नाही मळायचं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्यावर थोडंसं तेल लावून आपण पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. आता आपण आपल्या शेंगोळ्यांचा आकार तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही हातावर देखील करू शकता किंवा एखाद्या ट्रेवर केलं तरीही चालेल. आकार बनवताना खूप जास्त जाड ठेवायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं, जेणेकरून आपले शेंगोळे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. आता या ठिकाणी आपण शेंगोळे उकडण्यासाठी पाणी गरम करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी घेऊ शकता. शेंगोळे व्यवस्थित उकडले जातील अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर आपण तयार केलेले शेंगोळे पाण्यामध्ये घालून घेणार आहोत.
सर्व शेंगोळे पाण्यात घातल्यानंतर 5 ते 10 मिनिटांसाठी कमी गॅसवर व्यवस्थित असे आपण शिजवून घेणार आहोत. मधून मधून चमच्याने हलवत राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले शेंगोळे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. आता वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही हाताने किंवा चमच्याने एकदा शिजलेत की नाही ते चेक करू शकता. व्यवस्थित शिजल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. या ठिकाणी आपले झणझणीत आणि टेस्टी असे शेंगोळे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.